अभिषेक डोंगळे युवाशक्तीच्या वतीनं राधानगरी तालुक्यातील घोटवडे इथं 11 जानेवारी रोजी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त होणाऱ्या या शिबिराला सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत सुरुवात होणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभिषेक डोंगळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. अभिषेक डोंगळे युवाशक्तीच्या वतीनं राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त प्रत्येक वर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. यावर्षी मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन घोटवडे इथं करण्यात आलंय. युवाशक्तीच्या माध्यमातून तालुक्यासाठी रुग्णवाहिका सेवा गेल्या 3 वर्षांपासून सुरू केली आहे. आजवर अनेक ठिकाणी आरोग्य शिबिरं घेतली आहेत. यावर्षी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं असून त्यामध्ये बालरोग, हृदयरोग, मधुमेह, स्त्रीरोग, आर्थोपेडिक, नेत्ररोग, कर्करोग यांची तपासणी आणि उपचार केले जाणार आहेत. त्यामध्ये जिल्ह्यातील नामवंत डॉक्टर आणि हॉस्पिटल सहभागी होणार आहेत. शिबिराला सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर, केडीसीसी बँकेचे संचालक AY Patil आणि गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांच्या उपस्थितीत सुरुवात होणार आहे, असं अभिषेक डोंगळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. घोटवडे विद्यामंदिर शाळेमध्ये होणाऱ्या महाआरोग्य शिबिराचा तालुक्यातील रुग्णांनी लाभ घ्यावा, असंही आवाहन डोंगळे यांनी केलंय. पत्रकार परिषदेला तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर RR Shete, आरोग्य सहाय्यक गजानन मोहिते, SS Chougule, SR Patil, Prashant Mule, doctor Lata Pradhan, Ashish Patil, Rajendra Chougule, Suhas Dongale, Pawan Gurav, Santosh Bhandigare उपस्थित होते.